आत्ता आपण आलो आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, आगाशिवनगर दरबार, कराड येथे आता आपण आलेलो आहोत आणि स्वामींच्यासाठी तात्पुरतं शेड बांधलेलं आहे. स्वामींचं इथे पाठीमागे स्वामींचं छोटंसं पहिलं शेड जुनं होतं, परंतु आता आपण नवीन जागेमध्ये बांधलं. इथं पाठीमागे तुम्ही बघू शकताय, स्वामींसाठी मोठं असं शेड बांधलेलं आहे आणि त्यानंतर स्वामींना जे आहे तो दरबार या ठिकाणी इथं समोरच आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला मी दाखवते. या ठिकाणी स्वामींचा दरबार होणार आहे आणि तोपर्यंत स्वामींच्यासाठी हे शेड बांधलेलं आहे. पावसामुळे थोडेसे प्रॉब्लेम होत आहेत, त्यामुळे ह्या शेडचं बांधकाम केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, इथे शेड आहे आणि जास्त आत्ताच बांधकाम केलेलं आहे. मस्त असं भव्य शेड बांधलेलं आहे आणि हे तात्पुरतं आहे, कारण की त्यानंतर स्वामींचा दरबार बांधायचं नियोजन चालू आहे. पण पावसामुळे काय झालेलं आहे की इथं थोडंसं पुढे शेड होतं, पण ते छोटं होतं आणि सेवेकरांना बसण्यासाठी सुद्धा थोडंसं प्रॉब्लेम होते. त्यामुळे आता थोडं मोठ्या स्वरूपात शेड बांधलेलं आहे. बरेचसे सेवेकरी या ठिकाणी बसतील अशा प्रकारचं हे शेड आहे, बांधलेलं आहे आणि बरेच जणांनी याला खूप मदत केलेली आहे हे शेड बांधण्यासाठी. आणि खरंच जेव्हा आपण स्वामींचं कार्य करतो तेव्हा स्वामी योग्य तो मार्ग दाखवत असतात आणि व्यवस्थित काम पूर्ण करून घेत असतात. या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे हवनकुंड. इथं हवनकुंडसुद्धा बांधलेलं आहे आणि ते नवीन आहे. बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी आहेत, त्यामुळे सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओमधून स्वामींच्या दर्शनासाठी आलेला आहेत. मस्त असं शेडचं बांधकाम चालू आहे आणि लवकरात लवकर स्वामींचा दरबार होणार आहे. आणि या शेडच्या समोर जी जागा आहे त्या ठिकाणी स्वामींचा दरबार होणार आहे. हे बघू शकताय, हवनकुंड इथं आहे आणि बांधकाम केलेलं आहे, आत्ता बांधलेलं आहे, कारण ओलं बांधकाम दिसत आहे, त्यामुळे जास्त दिवस नाही झालेले हवनकुंड बांधून.
रामदास दादांनी लिहिलेलं आहे हाय. रामदास दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. आणि रामदास दादा, तुम्ही कुठून बोलताय किंवा तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओ बघताय, प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता का? आता जवळपास 23 लोक लाईव्ह आलेले आहेत आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यांनी निदान कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओ बघताय, स्वामींचं हे जे शेड बांधत आहे ते तुम्ही कुठून बघताय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. मस्त असं स्वामींचं शेड बघू शकताय तुम्ही बांधलेलं आहे. अभिषेक कांबळे, अभिषेक दादा श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. अभिषेक दादा, तुम्ही कुठून बोलताय? रामदास दादांनी पाठवलेलं आहे श्री स्वामी समर्थ. रामदास दादा श्री स्वामी समर्थ. रामदास दादा तुमचंही स्वागत आहे. रामदास दादा, तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओ बघत आहात प्लीज सांगू शकता का? जवळपास आत्ता 31 लोक लाईव्ह आलेले आहेत आणि स्वामींचं शेड पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि तुम्हाला स्वामींचं जे शेड बांधलेलं आहे, पावसाळा आहे त्यामुळे थोडंसं तात्पुरतं शेड बांधलेलं आहे. बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे की इथं बसण्याचे प्रॉब्लेम येत आहे पावसामुळे, त्यामुळे शेडचं काम केलेलं आहे. अभिषेक दादांनी लिहिलेलं आहे बेलगम. दीदी, अभिषेक दादा धन्यवाद. आणि रामदास दादा हे पुण्यावरून आहेत. रामदास दादा, खरंच तुम्ही पुण्यावरून स्वामींचं शेड बघत आहात, नवीन चाललेलं आहे बांधायचं. आणि सगळ्यांना मला सांगायचं आहे की इथे स्वामींचा दरबार होणार आहे. या ठिकाणी 5 मजली दरबार होण्याचं नियोजन आहे. भविष्यामध्ये 7 मजली आहे, परंतु आता 5 मजली दरबाराचं बांधकाम करणार आहेत. आणि इथे तिरुपती बालाजी धाम हे सुद्धा होणार आहे. भविष्यामध्ये तुम्ही जेव्हा कराडला येशील तेव्हा खरंच इथं स्वामींच्या दर्शनासाठी या. भविष्यामध्ये तुम्ही आलाच इथे. आत्तासुद्धा स्वामींचं मठ आहे, परंतु आत्ता तात्पुरत्या स्वरूपात शेड बांधलेलं आहे. आणि बऱ्याच वर्षापासून आगाशिवनगरमध्ये स्वामींचं जे मठ आहे, केंद्र आहे तो आहे, परंतु आत्ता इथं पूर्ण मोठी बिल्डिंग बांधायची आहे. आणि कायमचं इथं स्वामींचं वास्तव्य आहेच. आणि या ठिकाणी मोठा असा दरबार बांधायचं नियोजन चालू आहे, काम चालू आहे. ही जागा आत्ता खरेदी केलेली आहेत आणि थोड्या दिवसांनी याच ठिकाणी स्वामींचा मठ होणार आहे. आणि खरंच इथला जो परिसर आहे तो खूप छान आणि वेगळा होणार आहे. आणि खरंच मला अभिमान वाटतो की मी आकाशशिवनगरमध्ये आहे आणि स्वामींच्या परिसरामध्ये राहते, स्वामींचं जिथं वास्तव्य आहे तिथे राहते, त्यामुळे खरंच मला खूप छान वाटतंय.
अभिषेक दादांनी लिहिलेलं आहे, तुमचं कुठलं गाव? अभिषेक दादा, मी आगाशिवनगरची आहे. कराडजवळ आगाशिवनगर आहे. सातारामध्ये आहे मी. आत्ता सध्या मी आगाशिवनगर आहे. जिल्हा सातारा आणि तालुका कराडामध्ये आगाशिवनगर आहे, तिथे मी आहे. रमेश दादांनी पाठवलेलं आहे की तुम्ही कुठून बोलत आहात? रमेश दादा, मी आगाशिवनगर कराड येथून बोलत आहे आणि तिथलंच हे केंद्र आहे. माझ्या घरापासून जवळपास 10 ते 15 मिनटं लागतात इथे यायला आणि तिथेच मी राहते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामींचं दर्शन द्यायचा प्रयत्न करत असते. अभिषेक दादांनी सुद्धा मेसेज केलेला आहे. भाभी, आपण कुठून बोलताय? अभिषेक दादा, श्री स्वामी समर्थ. अभिषेक दादा, मी आगाशिवनगर कराड इथून बोलत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आमचं गाव येते. कराड तालुक्यामध्ये आगाशिवनगर म्हणजे आगाशिवनगर हा एक कराडचाच भाग आहे, म्हणजे कराडच्या जवळच आहे. तुम्ही जेव्हा कोणीही इकडे आला तर स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगरचं कोणालाही विचारलं, रिक्षावाल्यांना जरी विचारले तरी ते सांगू शकतात. आणि तुम्ही इथे दर्शनाला सगळ्यांनी आवर्जून या. खरंच भविष्यामध्ये खूप छान इथे मठ होणार आहे आणि तुमच्या कृपेमुळे सुद्धा होणार आहे, सगळ्यांच्या सहकार्यामुळे होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथे दर्शनासाठी या. आत्ता तात्पुरतं शेड बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागच्या साईडला. आणि इकडे हवनकुंडसुद्धा आहे. कोणाचे काही प्रश्न असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकताय. जवळपास आत्ता 18 लोक ऑनलाईन आहेत. मगाशी बरेच होते, त्यानंतर कमी जास्त होत असतात. बरेच लोक येतात, पाहतात, जातात. आता 23 लोक ऑनलाईन आलेले आहेत. प्लीज मला कोणाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला प्लीज सगळ्यांनी विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि सगळे जे स्वामींचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा, जेणेकरून मला त्यामध्ये काही बदल किंवा चेंजेस करायचे आहेत ते मी करू शकते. जर काही माहिती द्यायची असेल तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये द्या तुम्ही. मला जेव्हा ती माझ्यापर्यंत ती माहिती पोहोचेल तर ती मी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता जवळपास 18 लोक लाईव्हमध्ये आहेत आणि आता 20 झालेले आहेत.
लालजी म्हणून आहेत, त्यांनी टाकलेलं आहे हाय. नमस्कार दादा. इथं असता मावशी कामाला?
हो.
इथं आहे?
कामाला.
इथं मावशी आलेल्या आहेत. जेवणाची सुट्टी झालेली?
हो, जेवणासाठी.
जेवणाचं झालेलं आहे.
जेवण झालेलं.
हां हां हां. किती वाजता काम चालू होतं आता?
10 वाजता.
सकाळी 10 वाजता?
हम्म.
आता जेवायला सगळे गेलेले आहेत, त्यामुळे जेवणाची सुट्टी झालेली आहे, त्यामुळे इकडे कोण नाही आहे. मी अचानक आलेले आहे 1:30 वाजता. मला वाटलं आज काम बंद आहे, परंतु केंद्राचं शेडचं काम चालू आहे. बाकीचे सगळे जे लोक आहेत ते जेवायला गेलेले होते आणि इथं केंद्रामध्ये कोण नसल्यामुळे मला थोडंसं माहिती नाही मिळाली. मला वाटलं आज सुट्टी असेल, परंतु सुट्टी नाही आहे. आता थोड्या वेळाने सगळे जे आहेत शेडसाठी कामासाठी आलेले लोक आहेत ते आता हळूहळू यायला चालू झालेले आहेत. आत्ता एक मावशी आलेले आहे, त्यांच्याकडून मला समजलेलं आहे की आज सुट्टी नाही आहे, आज काम आहे, शेडचं काम चालू आहे. जवळपास 28 लोक लाईव्हमध्ये आहेत आणि प्लीज सगळ्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठून स्वामींच्या शेड पाहण्यासाठी सहभागी झाला आहात हे प्लीज समजू शकेल का? आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कुलकर्णी म्हणून आहेत, लिमराज कुलकर्णी दादा धन्यवाद. दादांनी पाठवलेलं आहे धन्यवाद दादा. खरंच मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामींचं दर्शन किंवा स्वामींची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. खरंच मनापासून तुमचंही धन्यवाद, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे, सहभागी झालेलं आहात. त्यामुळे लिमराज दादा तुमचंही मनापासून आभार. आता मी चाललेले आहे स्वामींच्या दरबारामध्ये. शेड इकडे पाठीमागच्या साईडला आहे आणि शेडच्या पाठीमागे स्वामींचा जो आत्ता तात्पुरतं जे स्वामींचं जे अधिष्ठान आहे ते पुढच्या साईडला आहे. आता मी तिकडे चाललेले आहे. इकडे बघू शकताय स्वामींचं जे शेड बांधलेलं आहे.
श्रीकांत दादा, श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे. श्रीकांत दादा, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तुमचं स्वागत आहे श्रीकांत दादा. बरेचसे लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झालेले आहेत. संख्याही कमी जास्त होत असते. पोपटदादा, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. पोपटदादा, तुमचंही मनापासून धन्यवाद. तुम्ही स्वामींचं शेड पाहण्यासाठी सहभागी झाला आणि तुम्हाला कसं वाटतंय स्वामींचं शेड बांधलेलं आहे? श्रीकांत दादांनी पाठवलेलं फ्रॉम ताई कुठून आपण? श्रीकांत दादा, मी आगाशिवनगर कराड येथून बोलते. इथे स्वामींचं मठ आहे आगाशिवनगर. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर हे स्वामींचा दरबार होता, पण काही कारणास्तव तो दुसऱ्या जागी हलवण्यात आलेला आहे आणि पावसाचं जे वातावरण आहे ते झालेलं आहे आणि सेवेकऱ्यांचे थोडेसे प्रॉब्लेम होत आहेत, त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात हे शेड बांधलेलं आहे. परंतु ह्या शेडच्या समोरच इथे स्वामींचा मोठा असा दरबार होणार आहे. जिथे ट्रॅक्टर उभा आहे त्या ठिकाणी होणार आहे. पोपटदादांनी म्हणजे मेसेज केलेला आहे, ताई कुठून बोलताय, आणि श्रीकांत दादांनी पाठवलेलं आहे thank you ताई. श्रीकांत दादा, तुमचंही मनापासून धन्यवाद. आणि पोपटदादा, मी आगाशिवनगर कराड येथून बोलत आहे. आणि सगळ्यांनी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बऱ्यापैकी झालेलं आहे, त्यामुळे आता मी सगळे सहभागी झाला त्यामुळे धन्यवाद. मी आता लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.